कृष्ण सुनील शेलार याच्यासोबत त्याचे वडील आहेत सुनील शेलार. आज त्यांच्याकडे आपण जाणून घेणार घेणार आहोत की त्यांच्या मनामध्ये काय होतं आणि सध्या काय आहे.
मी इथं आलेल्या सगळ्यांचं स्वागत करतो. अं, माझा इथला अनुभव आता खूप मला बरं वाटतं की माझ्या मुलाला इथं ऍडमिशन भेटलंय. त्याचं पहिल्यापासूनच वाटत होतं की मला I T क्षेत्रामध्ये किंवा औद्योगिक क्षेत्रामध्ये काहीतरी करायला भेटावं आणि त्याला त्या इलेक्ट्रिशियन क्षेत्रामध्ये खूप आवड असल्यामुळे त्यांनी तो चूज केलेला आहे आणि त्या कोर्सबद्दल त्याला मी खूप पाठिंबा देतो आणि मलाही सगळ्यांशी भेटून खूप छान वाटलं. धन्यवाद.
आणि पालक म्हणून तुम्ही सगळ्या दुसऱ्या पालकांना काय संदेश द्याल?
मुलांना जे करायचंय त्यांना त्याचा आनंद घेऊन करू द्या. कुठल्याही प्रकारचं त्यांना बोधरेशन किंवा निर्णय लादू नका. मुलं आजकालची स्वतःही हुशार आहेत, त्यांच्याकडे कला आहे, त्यांना त्याच्या कलेने करू द्या. हे सगळ्या पालकांनी लक्ष ठेवावं आणि त्यांना त्याच्या गोष्टी करू द्या, एवढंच मी सांगेन.
अं, धन्यवाद शेलार साहेब. शेलार सरांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. त्यांनी अतिशय चांगला संदेश दिलेला आहे पालकांसाठी. बाळ, तुझं प्रवेश झालेला, तुला काय वाटतंय?
छान वाटतं.
तुझ्या मनामध्ये काय विचार होते याच्या अगोदर?
असं होतं की इलेक्ट्रिशियन हा मला रेअर वाटत होता, मला भेटते का नाही ते मला वाटत होतं, पण पहिल्या राऊंडलाच मला भेटलाय, याचा खूप आनंद वाटतो.
मग तू अं, इतर विद्यार्थ्यांना काय संदेश देऊ शकशील?
काय नाही, आपल्या मनानुसार ट्रेड निवडा. असं काय नाही की फक्त इलेक्ट्रिशियनच निवडायचं, त्याच्यामध्ये खूप सारे ट्रेड आहेत, तुम्हाला जे आवडेल ते निवडा आणि तुमचाही नंबर लागेल. अजून चार किंवा सहा राऊंड असतात, त्याच्यामध्ये लागू शकतात. पहिल्या राऊंडला लागले दुःख मानून नाही घ्यायचं की आता ट्राय करत राहायचं पुढं.
जोरदार टाळ्या होऊ द्या श्रीकृष्णासाठी. त्यांनी चांगला संदेश दिलेला आहे. जो ट्रेड मिळेल तो ट्रेड केला पाहिजे किंवा ज्याच्यामध्ये आपली आवड आहे त्यामध्येच आपलं करिअर करता येऊ शकतं, हे श्रीकृष्णांनी दाखवून दिलेलं आहे. Thank you दोघांचंही. Okay, thank you.